कासेगाव येथे अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन. दक्षिण सोलापूर तालुक्यातील कासेगाव येथे श्री विठ्ठल रखुमाई भजनी मंडळ आणि शंभू महादेव भजनी यांच्या संयुक्त विद्यमाने अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. अक्षय तृतीया तसेच परशुराम जयंतीचे औचित्य साधून हरिनाम सप्ताहाचे उद्घाटन उद्योजक अरविंद शिंदे व SP काळे यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. ग्रंथपूजन, ध्वजपूजन व वीणापूजन अण्णा ढेकळे यांच्या हस्ते करण्यात आले. हरिभक्तपरायण भारतबुवा चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या 47 वर्षांपासून या हरिनाम सप्ताहाचे आयोजन होत आहे. यावेळी हरिभक्तपरायण सुभाष शिंदे महाराज, गुरुवर्य हरिप्रसाद महाराज देहूकर, हरिभक्तपरायण कृष्णा काकडे महाराज, हरिभक्तपरायण प्रल्हाद सुरडे महाराज, गुरुवर्य ज्ञानेश्वर महाराज, गुरुवर्य गोपाळांना महाराज, हरिभक्तपरायण भारतबुवा चव्हाण यांचे काल्याचे कीर्तन होणार आहे. दररोज आळंदी येथील वारकरी संप्रदाय मंडळाच्या माध्यमातून सुमारे 35 ते 40 वारकरी दररोज प्रवचने, हरिभजन व हरिजागर कार्यक्रम सादर करणार आहेत. याशिवाय विविध गावचे भजनी मंडळे यात आपली सेवा बजावणार आहेत. या कार्यक्रमासाठी मंडळाचे सदस्य भरत जाधव, काका ढेकळे, भारत चव्हाण, धर्मा चौगुले, महालिंग चौगुले, प्रभाकर जाधव, राजू वाडकर, विजय पवार, ज्ञानेश्वर चव्हाण, लक्ष्मण वाडकर, तुकाराम कोले यांच्यासह गावकरी परिश्रम घेत आहेत.